पहिला सामना त्याने जिंकला. यश सावंत मॅन ऑफ the मॅचचा किताब विजेता ठरला होता, तोच सध्या गोलंदाजी करतोय. त्यांच्या विरोधात मागच्या मॅचमध्ये या स्पर्धेतील सर्वाधिक धावा कुटणारा आई टाकेदेवी REESWADI या संघ, ज्याने 87 कुटल्या होत्या. पाचला बॉल ओमकार महाडिकने उडवलाय थेट रस्त्यावरती. सोनाई चषकाचा षटकार ओमकार महाडिकच्या बॅटमधून. एक महत्वाची सूचना मी करतोय. मगाशी आमचे महागुरु बुवांनी उल्लेख केला की नुसतं क्रिकेट नाही तर सामाजिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील सोनाई प्रतिष्ठान अग्रेसर आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्ताने एक महत्वाची अनाउन्समेंट आम्ही अशी करतोय. 4 रात्र ही स्पर्धा आहे आणि 4 रात्रींमध्ये जेवढे निर्धाव चेंडू टाकले जातील तेवढ्या वया गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येतील. सोनाई प्रतिष्ठान टीम या संपूर्ण प्रतिष्ठानकडून एकदा जोरदार टाळणी स्वागत करू या निर्णयाचं. खूप खूप धन्यवाद तांडेल साहेब, तुमचे मनापासून आभार. 47 जे शिलेदार आहेत त्यांचेही आभार. जेवढे निर्धाव चेंडू टाकले जातील तेवढ्या कदाचित त्याच्या दुपटीने देखील वया देण्याचं काम गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना सोनाई प्रतिष्ठान मात्र करेल. हा एक महत्वाचा निर्णय. आवडला असेल तर एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सोनाई प्रतिष्ठानसाठी. हे समाजकार्य करायला हवं, आपण या समाजाचे देणं लागतो. खूप चांगला निर्णय. पहिल्याच ओव्हरमध्ये धावा झाल्या त्या 15. लास्ट बॉलवरती षटकार आला, तो षटकार खेचला ओमकार महाडिकने. एक षटकार मारला आदर्श नगरकरने. काळणवाडी त्यांच्या विरोधात खेळतोय. चला जास्त वेळ घेऊ नका, मॅचला सुरुवात करा. प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी बाईक तुम्ही पाहताय, शाईनची स्पोर्ट्स सायकल आहे. 3 best batter, best bowler, best fielder. Sagar More दुसऱ्या षटकात बॅकफुटला जात असताना दिशा दिले मिडविकेटच्या दिशेने. समालोचन कक्षातून तुम्ही रायगडचे महागुरु संतोषजी चौधरी, त्याचबरोबरीने गुरु रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित टीके माळी सर, तारागावचा आवाज, मराठीचा आणखी एक दमदार आवाज रोशनजी पाटील सर, आमचा गुणसंख्यालक नारपोलीचा मयूर पाटील, 24 LIVE EVENTची टीम म्हणजे संदेश पाटलांची टीम बोरल्याच्या, आणि आमचा प्रतिष्ठान सोनाई प्रतिष्ठान ज्यांच्या नावाने ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे त्यांचे 48 शिलेदार.
सिंगल घेतले, सिंगलने स्कोर जाऊन पोहोचलाय 16 वर 16. जास्त वेळ घेऊ नका, 4 षटकं 20 मिनिटातच टाकायचे आहेत, खास करून पहिले 3 षटकं 15 मिनिटात. ओमकार महाडिकच्या बॅटमधून एक षटकार आलाय. हा वेगवान चेंडू, पूलचा धमाका, स्क्वेअर लेगला, कमालीची फलंदाजी ओमकार महाडिक कडून, आणखी एक षटकार. माणूस तरी कसा बनला डीजे मास्टर काय कळत नाही. सगळेजण चहा घेतात आणि चहाचं गाणं. फक्त यूट्यूब लाईव्हला ते ऐकू शकत नाही तुम्ही, कारण कॉपीराईट पडेल. डेंजरस श्रीकांत. बॅटरचं जेवढं टायमिंग प्रॉपर आहे तेवढं श्रीकांतचं टायमिंग प्रॉपर आहे. डीजे मास्टरचं. 2 षटकार मारले 2 चेंडूंमध्ये ओमकार महाडिकने. संघाची धावसंख्या ती 22. REESWADI या संघ मैदानात खेळतोय काळणवाडीच्या विरोधात. गोलंदाजी सागर मोरे. 4 षटकांचा सामना, द्वितीय फेरीतील शेवटचा सामना. समोर खेचलाय, पाहूया कितपत बॉल गेलाय. चाललाय चाललाय बॉल लॉंग ऑफ सीमारेषा पार. सलग 3 षटकार मारलेत ओमकार महाडिकने आणि सीमारेषेच्या बाहेर प्रेक्षकांना झेल घेतलाय. तुमच्यासाठी पारितोषिक असेल 200 आणि टी शर्टचं. या एडा या शब्दावरून देखील मी महागुरूंची एक तुम्हाला नक्कीच
बक्षीस घ्यायला स्टेजवर.
नगरकर जरी बाद झाला असला तरी सुद्धा ओमकार महाडिकने मोर्चा आपल्या हाती घेतलाय. सलग 3 षटकार त्यानं खेचलेत. धीम्या गतीचा बॉल ओळखलं, बॅट अगोदर फिरली. निर्धाव चेंडूचे होते ते सांगता. REESWADI संघाची धावसंख्या 28. एडा हा शब्द जो तुम्ही गाण्यात ऐकला त्यावरून मला एक महागुरूंची व्याख्या आठवते. रोह्याचा तो किस्सा मी नक्कीच सांगेल 2 षटकांच्या समाप्तीनंतर. असे अनेक किस्से आहेत क्रिकेटमधले, अनेक आठवणी आहेत. सुप्रीमो सगळ्यांनाच माहिती आहे. मोठमोठ्या स्पर्धा आहेत. शॉर्ट पिच बॉल सहजरित्या हुक केला, फिल्डर थोडा पुढे आला, थांबलाय. अंदाज चांगला त्याने बांधला. फक्त एकच धाव नक्कीच मिळेल. गरज आहे धावा रोखण्याची. दुसरं षटक चालू आहे. धाव फलक जाऊन पोहोचले आता 29 वर 29. धन्यवाद नागोरी चहा.
पहा, जेवढे निर्धाव चेंडू टाकले जातील तेवढ्या वह्या गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांना, आदिवासी विद्यार्थ्यांना सोनाई प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येतील. हा एक मोठा निर्णय आणि आतापर्यंत 68 निर्धाव चेंडू टाकले गेलेत. आजची पहिली रात्र आहे. मलाच वाटतंय की कदाचित 1 पट नाही, 2 पट नाही, 3 पट नाही, 4 ते 5 पट वह्या मलाच वाटतं विद्यार्थ्यांना सोनाई प्रतिष्ठानकडून देण्यात येतील. समाज उपयोगी शैक्षणिक कार्यक्रम होऊन जाईल. वेगवान चेंडू होता, बॅटची कडा घेऊन अंगावरती चेंडू आदळला. सागर मोरेने शेवटचा चेंडू इथे टाकला निर्धाव. 2 ओव्हरचा खेळ समाप्त झाला आणि 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या ती 29, 29. तो किस्सा तुम्हाला सांगतो. रोयाला समालोचन करण्यासाठी टीके माळी सर मी पहिल्यांदा गेलो होतो आणि तिथले जे समालोचक आहेत 4-5 ते ऑलरेडी तिकडे होते. मला संधी थोडी उशिराने मिळाली आणि उशिराने मिळाली. पहिलं षटक चालू असताना एक क्रिकेट वेडा एकदा खतरनाक होता की त्याला अक्षरशः वेडेच म्हणायचे. आणि मग मला पटकन महागुरूंची लाईन आठवली. मी एकदम नवीन होतो तिथे रोह्याला आणि प्रत्येकाला ठाऊक आहे जेव्हा तुम्ही नवीन असता तर तुमची छाप पडली पाहिजे, फर्स्ट इम्प्रेशन पडलं पाहिजे. महागुरूंचं ते वाक्य आठवलं मला की क्रिकेट वेड्याची व्याख्या आमच्या महागुरूंनी आम्हाला अशी शिकवली आहे की एक क्रिकेट वेडा मॅच पाहता पाहता मेला, लोकांनी त्याला तिरडीवरती नेला, तो उठून बोलला की साहेब स्कोर काय झाला. मला 3 वेळा बोलायला लावलं त्यांनी तिथे की नक्की काय तुम्ही बोललात. 3 वेळा, कदाचित ते लाईव्हला देखील असेल, पण ती गोष्ट जवळजवळ 5 ते 7 वर्षांपूर्वीची आहे. मी धाटावला तेव्हा गेलो होतो. अशा अनेक किस्से आहेत. हे बुवा जे म्हणतात समालोचन कक्षातून ते इतकं लाजवाब आहे, आपण हसण्यावारी नेतो, परंतु ते शिकलं तर तुम्ही सहजरित्या समालोचन क्षेत्रामध्ये मोठमोठ्या उंचीवरती देखील जाऊन पोहोचू शकता. 2 ओव्हर 29 धावा. खोदून काढला चेंडू कव्हरच्या दिशेने, बॉल चाललाय, डीप मधून फिल्डर येतोय, जर्सी नंबर 1 चा खेळाडू, परंतु इथे ओमकार सहजरित्या पोहोचलाय. चांगली स्पर्धा, प्लेअर ऑफ the टुर्नामेंटसाठी बाईक, असे अनेक किस्से आहेत. याच मंचावरून मला अद्यापही आठवतोय सुप्रीमोची ट्रॉफी 2 अपील झाल्या, तिसऱ्या अपीलला बॉननी सांगितलं की ज्याला काहीच कळालं नाही तो मिड विकेटवरून पायचीची अपील करतोय. अगोदर कोणाला काहीच कळालं नाही, 1 मिनिटानंतर सगळे हसायला लागले. एक्झॅक्टली बुवा काय बोललेत. आणि त्यांना टीके माळी सरांची साथ असल्यानंतर मग काय औरच मजा येते. तिसरं षटक चालू आहे, धावा जाऊन पोहोचल्यात आता 31 धावा, 31. Omkar Mahadik, half tracker ball होता, पुल करण्याचा प्रयत्न, पुन्हा बॉल चालला मिड विकेटला, ओमकारला स्ट्राईक हवी आहे, वेगाने आला, विकेट किपर पुढे आला, हातातून चेंडू निसटला, 2 धावा घेतल्यात टाकेदेवी REESWADI या संघाने. तिसरं षटक, गोलंदाजी करतोय हर्षल मांडे. कालनवाडी हा संघ मात्र पहिल्यांदा रजनी क्रिकेट स्पर्धेत खेळलाय. पहिला सामना त्यांनी जिंकला, हा दुसरा सामना त्यांचा आहे. या अगोदर तिसऱ्या फेरीत दाखल होणारा संघ होता तो पानशील संघ.
ते वाट पाहतात की कोण विजय होईल. सोनाई प्रतिष्ठानची स्पर्धा, दर्जेदार स्पर्धा, देखणी स्पर्धा आणि हायलाईट करायची गोष्ट झाली तर या स्पर्धेमध्ये वापरण्यात आलेली फ्लडलाईट अतिशय उत्तम आहे. सर्वाधिक महत्त्वाचं काय असतं नाईट क्रिकेटमध्ये तर तुम्ही आयोजित केलेली फ्लडलाईट आणि प्रचंड मेहनत घेतली या फ्लड लाईट वरती, या स्पर्धेवरती. डाऊन the ground straight ड्राईव्हचा full toss बॉलवरचा आक्रमण, बॉल सीमारेषा पार, ओमकार महाडिकचा चौकार. लक्षात राहील तांडेल साहेब, खरोखरच प्रत्येकाला प्रत्येकाला अगदी भरभरून तुम्ही वाव दिलाय. प्रत्येक जण इथे आनंद जल्लोष साजरा करतोय आणि खास करून सगळे हे जे डान्सर आहेत त्यांचेही आभार. प्रेक्षकांचं मनोरंजन त्यांनी केलंय. समीर तांडेल साहेब आणि आमचे सचिनजी तांडेल साहेब. चला, सीमारेषेच्या बाहेर झेल घेतला होता, त्याच्यासाठी 200 रुपयांचं पारितोषिक. 37 धावा झाल्यात. ओमकार महाडिक लॉंग ऑन प्रेक्षक, लॉंग ऑनच्या वरती प्रेक्षकांच्या भेटीला बॉल चाललाय. काय डेंजरस बॅटिंग चालू आहे ओमकार कडून. आणखी एक क्लास बॅटिंग. अनेक प्रश्नचिन्ह होते, ओलसरपणा जाणवतोय खेळपट्टीवरती, थोडा ओलसरपणा, आउटफील्ड थोडी ओली झाली, थंडीचा मोसम जाणवतोय, टेम्परेचर कमी झाले, धावा येणार नाहीत, परंतु ओमकार महाडिक आहे.
33 धावसंख्येवरती तो खेळतोय. व्हाईट बॉल, आणखी एक धाव जोडली जाणार. एका मोठ्या लक्ष्याच्या दिशेने वाटचाल करत असताना पुन्हा एकदा आई टाकेदेवी REESWADI या संघ. पानशी संघाने 2 मॅचेस जिंकल्यात, ते तिसऱ्या फेरीत दाखल झालेत. सोनाई प्रतिष्ठान आयोजित सोनाई प्रतिष्ठान चषक ही स्पर्धा लाख मोलाची स्पर्धा. आणखी एक लॉंग ऑन आणि मिड विकेटच्या मधून बॉल सीमारेषा पार गुल झालाय. ओमकार महाडिकनं केलंय ते आक्रमण. पाचवा षटकार आलाय ओमकार महाडिकच्या बॅटमधून.
मित्राच्या या लग्नामध्ये घेतलं माझं नाव, पोर मला म्हणतात.
खेळतो 39 वर. फुलटॉस बॉल, नामी संधी होती ओमकार महाडिकला, परंतु ती त्याने गमावले. 3 ओव्हरचा खेळ समाप्त झालाय. धावसंख्या ती मात्र 50. अनेक आठवणी या क्रीडा स्पर्धेतून देखील, आणि खास करून मी आवर्जून उल्लेख करेल की मगाशी बुवा म्हटले की समीरचं लक्ष आम्हा दोघांकडेच होतं स्कोरिंग करत असताना देखील. खरोखरच तुमच्याचकडे लक्ष असतं माझं नेहमी. अनेकदा आता एक महत्त्वाच्या गंभीर चर्चेकडे मी येतो, बुवा आणि टीके माळी सर. कित्येकदा प्रेक्षक काही असतात, 100 पैकी 10 बोलणारे, मी असंच म्हणेल की अरे दोघे जण बसल्यानंतर जरा बाजूला खेळ जातो. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, पुढे जाऊन हीच गोष्ट होणार आहे. बुवांनी जी सुरुवात केली, टीके माळींनी जी समालोचनाला सुरुवात केली, आज ती इंटरनॅशनल लेवलला मराठी कॉमेंटेटरला देखील सांगितली जाते चॅनलकडून की खेळ चालू आहे, खेळासमवेत आणखी एक गोष्ट तुम्ही रुजू करा. म्हणजे खेळ तर खेळ चालू आहे, त्याचबरोबर आणखी एक गोष्ट पुढे चालू ठेवा. हे कुठून झालंय तर हे अचानक मोपाड्याच्या क्रीडांगणावरतून झालंय, या समालोचन कक्षातून झालेलं आहे. आता जे तुम्ही मजाक मस्ती पाहिली ना, हे सगळं हे पुढच्या 2 वर्षात नाही आलं तर मी ढेंगे घालून जाईल. मला येऊन भेटा बिंदास, लाईव्हला कुठेतरी कट करून ठेवा. ही गोष्ट होणार आहे पुढच्या काळामध्ये. ओमकार महाडिकने अर्धशतक मारलं तर अतिश ओमले यांच्याकडून 3000 रुपयांचं पारितोषिक. या गोष्टी घडतायत, येतायत, तुम्ही फक्त शिका. आतमध्ये आला चेंडू, स्ट्राईक दिली जाते ओमकार महाडिकला. मागच्या मॅचमध्ये कुणाल नगरकर 49 वरती बाद झाला होता. नागोरीची एक झलक आपण पाहिली, वाऱ्यासारखा आला आणि वाऱ्यासारखा चालला.
प्रचंड मेहनत घेतली 48 शिलेदारांनी देखील या सोनाई प्रतिष्ठानच्या. 11 बॉल 39 वरती खेळतोय तो OMKAR MAHADIK. त्याच्या अर्धशतकासाठी पारितोषिक आहे. पानशील संघ टॉप अगदी पुढच्या फेरीमध्ये दाखल झालाय. सध्या सामना चालू आहे काळणवाडी आणि त्यांच्या विरोधात आई टाकेदेवी REESWADI या दोन संघादरम्यान. कुणाल नगरकर बाद झाल्यानंतर असं प्रत्येकाला वाटलं की कदाचित या धावा थांबतील, परंतु संपूर्ण मोर्चा आपल्या हाती घेत आक्रमण आणि आक्रमणच केलं या संपूर्ण मॅचमध्ये. जवळजवळ 5 षटकार मारले ते OMKAR MAHADIKने. अर्धशतक होईल का? खूपच कमी गतीचा आखूड टप्प्याचा बॉल त्याला पाठवला फाईन लेगला. 4 धावा 12 चेंडू थांबवायचं मलाही वाटत नव्हतं, परंतु 27 तारखेला आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा केला. ही मराठीची आघात गाणी आहेत. गवळण आपण ऐकली आता DJ Shrikant कडून आणि डॉक्टर ताराजी यांचं जे भाषण आहे जे प्रत्येकाने ऐकलं असेल सोशल मीडियातून. पुढे येऊन पुन्हा बॉल गेलाय गेलाय थेट रस्त्यावरती. OMKAR MAHADIKच्या बॅटमधून निघाला हा षटकार. 13 चेंडू 49 धावसंख्येची इनिंग साकारले ती OMKAR MAHADIKने. होईल का आता अर्धशतक? अर्धशतक मारलं अर्थातच जळ.